प्रत्येक गावचा प्रत्येक एरियामध्ये कुठल्या ना कुठला तरी पदार्थ फेमस असतो. तसा हा म्हसळ्यातला फेमस. तर कॉलेजची मुलं, स्कूलची मुलं इकडे म्हसळ्यात तिकडे आल्यानंतर या फहीम भाईच्या दुकानावर येतात. तर तुम्ही स्वस्तामध्ये मस्त.
मस्त आहे.
तर किती सांगा. आता आम्ही उतरले घोणसे घाटामध्ये. हा असा टर्न आहे, 2-3 टर्न आहेत घोणसे घाटातले. हे खूप डेंजर टर्न बोलायचे पूर्वी, कारण खूप अरुंद रस्ता होता. हे माकुल बघा, पूर्ण ही मच्छी सगळीकडे दिसते ना, सगळी ताजी आहे. आणि ही वाकट्या बघा, या छोट्यावाल्या वाकट्या अशा भाजून खायला लय मस्त लागतात. असं कुठे बनत असेल तर माहितीच नव्हतं, पण हे काकांच्या घरी मुसळ मिळते. काका, हे नवीन लावावं लागत असेल इथे, इथे वरती लोखंड नवीन लावावं लागत असेल. हे नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही काल आलेलो गोवेलेमध्ये थांबलो, रात्रीचा स्टे तिकडेच केला. आज सकाळची वेळ आहे, उठलोय, नाश्ता केला त्या काकी आहेत कदम काकी त्यांच्याकडे. आणि नंतर मग इकडे आल्यानंतर चांदोरेमध्ये, चांदोरे हे एक मानगाव ते श्रीवर्धन जाण्यासाठी हा रूट आहे, हायवे आहे. त्या हायवेच्या बाजूलाच हे चांदोरे गाव आहे. त्या गावाच्या इथलं हे ग्रामदेवतेचं मंदिर आहे. वाघजाई, नवलाई, झोलाई देवीचं हे मंदिर आहे. हनुमंताचं मंदिर आहे. आणि इकडे या साईडला बघा, ते चंडिका महालक्ष्मी देवीचं पण मंदिर आहे. हे मंदिरं खूप पुरातन आहेत आणि इथेच आम्ही दर्शन घेतलं. बाजूला इकडे श्री शंभू शंकराचं मंदिर आहे, जे चिऱ्यात बनवलेलं आहे. चिऱ्याचं नवीन बांधकाम केलेलं मंदिर बाजूला बघायला मिळतं आपल्याला. तिथे तळं पण आहे, तिथे छान आम्ही मस्त एक 10-15 मिनटं थांबलो, दर्शन घेतलं. आता पुढचा प्रवास असणार आहे आपला म्हसळ्यातला. तुम्हाला आजच्या व्हिडिओत खास करून mhasla market आम्ही पूर्ण एक्सप्लोर करून दाखवणार आहोत. आमच्याकडे अर्धा दिवस आहे, या अर्ध्या दिवसामध्ये जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला म्हसळा दाखवणार. म्हसळ्यातले तिकडचे लोकल फूड म्हणा किंवा काय ज्या गोष्टी फेमस आहेत ते, मार्केट आणि ओव्हरऑल सगळं असणार आहे. कारण भरपूर सारे सबस्क्राईब मंडळी यांनी म्हटलं होतं की म्हसळा त्याचा जरूर दान तिकडचे व्हिडिओ कर. आणि आजूबाजूचे गाव आहे त्यांच्यासाठी तर मार्केटचं ठिकाण आहे, त्याच्यामुळे म्हसळ्याशी भरपूर साऱ्या गोष्टी एकदम आपल्या रिलेटेड आहेत. तर तुम्हाला आजच्या दिवसात या व्हिडिओमध्ये खास करून mhasla market दाखवणार आहे. पुढे जाऊन नंतर मग आम्ही हरिहरेश्वर किंवा दिवेआगर किंवा श्रीवर्धनला जाणार आहोत. तो पुढचा प्लॅन असेल कदाचित, पण आज या व्हिडिओमध्ये फक्त म्हसळा. हा हायवे आहे जो मानगावरून येतो. आणि इकडे बघा गाडी, नालासोपारा गाडी, श्रीवर्धन नालासोपारा गाडी गेली. गाडी फुल आहे पूर्ण, लोकल माणसं सगळी चाललीत मानगावपर्यंत जायला. चला, आता आम्ही आहे हायवेवरती. हा हायवे एकदम पक्का नवीन बनला आहे. आता आम्ही उतरले घोणसे घाटामध्ये. हा असा टर्न आहे, 2-3 टर्न आहेत घोणसे घाटातले. हे खूप डेंजर टर्न बोलायचे पूर्वी, कारण खूप अरुंद रस्ता होता. आता हा रस्ता खूप मोठा केला आहे, पण ह्या दरडी पावसामध्ये कोसळतात. तर हा टर्न आहे थोडासा रिस्की टर्न आहे, पण सावकाश इकडे कधी आला तर या. पर्यटकांना खास करून सांगणं आहे. आणि इथे ह्या टेकडीवरून खाली तुम्हाला अगदी म्हसळा शहराचं पूर्ण दर्शन घडतं. हा टॉप व्ह्यू आहे इथला. आणि हा डोंगर क्रॉस केला की खाली मग उतारावरती म्हसळा आहे शहर.
तर मंडळी आता पोचलेलो आहोत आपण म्हसळ्या शहराच्या प्रवेशद्वाराजवळ. इथून म्हसळ्यात जायला प्रवेश करायला ही एंट्री आहे. इकडे असा गेट आहे, इथून रस्ता आहे, चेकनाका पण आहे, पाठी पण एक चेकनाका लागतो. आपण पुढे गेलो ना साईडला श्रीवर्धन हरेश्वर जरा रस्ता आणि आपण आलो गोनसेघाटातून मानगाव साईडने या रस्त्याने. तर चला आतमध्ये जाऊया. आणि सगळ्यात पहिलं आम्हाला एका ठिकाणी कुठेतरी नाश्ता करायचा आहे, बघूया नाश्त्यासाठी कुठलं दुकान आहे. इकडे बघा, हे आता नवीन नवीन सगळे कन्स्ट्रक्शन बिल्डिंग झालेले आहेत, तसं एकदम पूर्ण डेव्हलप झालेलं आहे म्हसळा शहर. अरुंद रस्ता आहे जरा मध्ये मध्ये आणि खरी दुकान मार्केट पुढे आहे. थोडा थोडा फिलिंग मला जरा बानकोट सारखा यायला लागला आमच्याकडच्या. तिकडे पण असंच आहे. <laughs> तिकडे तर फक्त एक ST जाईल एवढाच रस्ता, एकदा घरच चिकटलेली तिकडची सगळी. हे बघा, काय जुनी घरं पण आहे तिकडे. काकी मावशी ताई सगळ्या दुकानाला आता शॉपिंग करायला आलेत माणसं. इकडे खाली असे छोटे छोटे आड्या आहेत, वाड्या आहेत आणि काय काय जुनी पण घरं आहेत, काय काय जुनी दुकानं आहेत. आणि हे मार्केट पण गजबजलेलं असं मार्केट असतं सणासुदीला. यावेळेस पण बघा ना किती माणसं आहेत. एरवी सीझन नाही तरी पण माणसं खूप असतात तिकडे. आणि आजूबाजूच्या गावात राहणारी माणसं इथे येतात. चणे वटाणे फुटाणे. हा आता मेन मार्केटमध्ये आम्ही आलोय. इकडे आतमध्ये जा खाली खाऊचे दुकान आहे इकडे. इकडे पानवाले डाव्या साईडला, संतोष वडापाव सेंटर आणि या साईडला कुणबी ग्रामीण बिगर शेती सहकारी संस्था. तर जरा विचारूया, फईम भाई का काहीतरी बोललेले, लगडा मिळतो तिकडे, कुठे मिळतो जरा बघूया. पुढे ST depot आहे, इकडे भाजी पण आले बघा, पालेभाजी. म्हसळा खूप मोठा आहे, नाही नाही म्हणता. आम्ही तर फक्त सरळ रस्त्याने आलोय. आपण जर लेफ्ट राईट गेलो ना तर असे आतमध्ये पण खूप दुकान आहेत. पुढे आलो की लागतं ग्रामीण रुग्णालय म्हसळा. लेफ्ट साईडला बघा म्हसळा रुग्णालय आणि म्हसळा मानगाव गाडी लागले बघा इथून. ह्या गाड्या कंटिन्यू चालू असतात, दिवसातून 5-6 गाड्या असतील. आणि इकडे ही गाडी लागले. सो हे स्टँडच बोलता येईल. तर मित्रांनो म्हसळ्यामध्ये स्टँड असा वेगळा सेपरेट नाही आहे, इकडे स्टँड हे इथेच गाड्या फिरतात. आणि हा रोड आहे जरा थोडासा मोठा इकडे, तर इकडे गाड्या लागतात बघा या साईडला अशा. आणि इकडूनच गाड्या रिव्हर्स फिरतात, रिटर्न फिरतात. तर आम्ही चाललोय ते दुकान शोधायला. हॉटेल आहे ते बहुतेक, तिकडे जाऊया. सो हे मार्केट आहे खरं, जिकडे भाजी फ्रूट सगळं आहे. बघा उजव्या साईडला फ्रूट भाजी आहे, लेफ्ट साईडला पण भाजी फ्रूट आहे. हे बघा केवढे मोठे मोठे भाजीचे दुकान आहेत, होलसेल फ्रेश भाजी. ह्या साईडला बघा फ्रेश भाजी, जिकडे तिकडे भाजी भाजी. आणि इकडे कुठेतरी मच्छी मार्केट आहे, तर तिकडे बघूया मच्छीमध्ये काय आहे मच्छीत आज बाजार. इकडे बघा चिकनचे सेंटर.
तर मंडळी पोचलो आता मी म्हसळ्यामध्ये. म्हसळ्याचं हे इकडे फिश मार्केट आहे. चिकन सेंटर, फिश, मासे, सुकट, मच्छी सगळं मिळतं इथे. तर आपल्यासोबत इकडे आपले सबस्क्रायबर दादा आहेत, हे भेटलेत. नाव सांगा दादा तुमचं.
माझा अब्दुल गफूर बाबू बोलतात मला.
अब्दुल गफूर बाबू बोलतात. तुमचं काय व्यवसाय इकडे?
आता ऑटो रिक्षा, आंब्याचा व्यवसाय आहे.
ऑटो रिक्षा, हापूस आंबे विकतात ते. तर जरा माहिती सांगा, आपल्या ह्या म्हसळ्यामध्ये दर दिवशी अशी गर्दी असते?
ना, हे जास्त बुधवारी पहिले असायची, आता जास्त मंगळवारी फुल गर्दी असते.
हा, मंगळवारी जास्त गर्दी असते.
मंगळवार बुधवार, मंगळवार बुधवार बाजार असतो, बाजारपेठ.
मंगळ बुधवार बाजार जास्त असतो. आणि पण आज मार्केट काही काही दुकानं बंद आहेत.
सोमवारी मार्केट बंद असते. बंद बंद बंद, सोमवारी बंद असते.
हा, बऱ्यापैकी काही दुकानं बंद आहेत, पण तरी पण गर्दी बघितली मार्केटमध्ये किती होती. आणि आता या साईडला फिश मच्छी आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर दादा इकडे एक फईमचा लगडा म्हणून काहीतरी फेमस आहे.
हां, फईम लगडा हे काय दोन्ही लगड्यावाले, एक आलूचा लगडा आहे, फईमचा लगडा आहे, दोन्ही लगडा.
अच्छा, हे लगडा म्हणजे काय? लगडा म्हणजे काय पदार्थ आहे तो?
लगडा म्हणजे आपल्या वाटाण्याची कशी उसळ बनवतात त्या टाईपचं एक फिका, त्यात चटणी वेगळी असते.
अच्छा
तुम्हाला जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढ्या प्रमाणात तुम्ही चटणी घेऊ शकता.
अच्छा, हा फक्त मसाल्यातच मिळतो,
हां, नाही, इतर गावी पण भेटत असेल, पण इथं एक फेमस फेमस.
फेमस आहे. तर मला तर वाटतं, मला बऱ्याच जणांनी सबस्क्रायबरने सांगितलं की दादा म्हसळ्यात गेलास ना तर तू पहिला फईमचा लगडा खा. तर इकडे लगड्याचे 2-3 दुकान आहेत, ते आपल्याला टेस्ट करायचे आहे.
हां हां,
त्यानंतर हे फिश मार्केट फिरणार आहोत आपण. तर दादा चला, येता तुम्ही नाश्ता करा.
नाही, आता आत्ताच आम्ही केला. चला, thank you.
Okay चला, thank you thank you.
video बघतो आम्ही सगळे. आता पुढे इकडे गेले होतो ना रत्नागिरी, त्या साईडला मालवण, ते पण सगळे बघितले.
मालवणला गेलेलो, सबस्क्रायबर आहेत.
हां, चला, हां, भेटूया.
Bye bye, thank you thank you. तर सगळ्यात पहिले हे काय बोलतं झाला फालुदा, हा पिस्ता सरबत आहे,
रगडा पाव ज्यूस, पिस्ता सरबत, पिस्ता सरबत, रगडा पाव. पहिला तुमचा.
पिस्ता सरबत. फहीम भाषेत ते गर्दी बघताय तुम्ही किती आहे.
नाही रे बाबा,
सकाळचा नाश्त्याचा पदार्थ आहे हा.
आम्ही ती सांगितलं मला येणार आहे म्हणून दोन.
हा, आता मला कमेंट्स खूप आलेले की फहीम भाईच्या इथे लगडा फेमस आहे.
हा, रगडा आहे, ऍपल ज्यूस आहे, पायनॅपल सरबत आहे. काय तो भाई?
फहीम भाई, आपलं दररोज चालू असतं?
दररोज सकाळचे 8, रात्रीचे 7:30
टायमिंग काय? रात्रीपर्यंत असतं आणि दुपारचं पण चालतं.
रात्रीपर्यंत असतो. दुपारचे दिवसभर.
मग हे तुम्ही बटाट्याचं आहे, बटाट्यात काय मसाले घातलेत का?
मसाला आहे ते चिंच मिंच असते, मिरची पावडर असते,
अच्छा, चिंच असते, मसाला असतो, मिरची असते.
सगळं असतं.
आणि हे तुमचं वेगळा युनिक रेसिपी आहे काहीतरी.
आलू चाट असते, हा चना मसाला आहे,
अच्छा, तिकडे चना मसाला आहे.
हे चना मसाला आहे,
हा आहे चना मसाला, त्यात आहे चना चाट, त्याच्यामध्ये आहे बटाटे.
चना चाट, बटाटा बिटाटा असते, बटाटा, कांदा, चिंचाचं पाणी आहे, कोकम पाणी आहे,
आणि वरती तो पाणी कुठला? चिंचेचा पाणी आहे का? आंबट पाणी, कोकम पाणी आहे. ओके. आणि हे मसाले त्यांचे सेपरेट बनवलेले आहेत खास करून,
सफेद असते.
तर छान. आणि हा आम्हाला टेस्ट करायचा आहे लगडा. पहिला ज्यूस पिऊन घ्यायचा, आल्या आल्या त्यांनी म्हटलं ज्यूस प्या पहिला. आणि तिकडे काय जरा दाखवा, रगडा आहे का तो?
तिथे रगडा आहे.
या साईडलाही पोरं आहेत आपली शाळेतली. तुम्ही येता दररोज इकडे? दररोजच आहे नाश्त्याचं ठिकाण. कसं वाटतंय? आता किती कॉलेज चालू आहे की स्कूल आहे? कॉलेज आहे. तर कॉलेजची मुलं, स्कूलची मुलं इकडे म्हसळ्यात तिकडे आल्यानंतर या फईम दुकानावर येतात. तर तुम्ही स्वस्तामध्ये मस्त.
स्वस्त्यामध्ये मस्त आहे.
किती सांगा, किती?
एक रगडा 4 पाव 20 रुपये. एक रगडा 4 पाव 20 रुपये.
एक रगडा चार पाव 20 रुपयात तुम्हाला पोटभर नाश्ता कुठे मिळेल का? 20 रुपये वडापाव मिळतो शहरामध्ये, इकडे तुम्हाला 4 पाव आणि परत लगडा मिळतो.
हे रगडा घ्या, टेस्ट करा.
हा आहे रगडा.
हे रगडा, ह्याला रगडा रगडा आहे, रगडा आहे, बटाटा, चना मसाला, ज्यूस सेंटर, ज्यूस आहे.
याच्यामध्ये फक्त रगडा असतो आणि बटाटा, बटाटा चना मसाला वगैरे मिक्स आहे. बघा ज्यूस पण असतो तिकडे बघा इकडे.
हे ज्यूस आहे, हे ज्यूस आहे. पायनॅपल सरबत भेटते, लेमन सरबत भेटते, मँगो सरबत भेटते.
ओके. सीझन मध्ये मँगो सरबत आपला आमरस पण असतो का?
हा, लग्न बिग्नामध्ये सगळं ऑर्डर चालू.
ऑर्डर पण घेतात तुम्ही. तुम्हाला इकडचे यांचे नंबर देईन मी, ऑर्डर खूप घेतात ते स्वतः. इकडे हा रगडा टेस्ट करूया कसा आहे.
टमाटा होता, लोक खात होते ना पाव किलो पण.
रगडा आपण खातच असतो, पण त्याच्यामध्ये काय वेगळं आहे हे टेस्ट करायला मुंबईतून आम्ही इकडे आलोय.
आपण द्यायचं मग अर्धा किलो तरी. अरे सरबत देव. अरे लगडा बांधा ते गौर क्या बोल.
नुसता रगडा नाही हा, याच्यामध्ये चिंचेचं पाणी आहे, मिरचीचा थोडासा फ्लेवर आहे आणि खास करून इकडे याच्यामध्ये कढीपत्त्याचं पण फ्लेवर आहे, तडका मारलाय आणि चणा आतमध्ये मिक्स केलाय बॉईल केलेला, आणि चिंचेचा फ्लेवर आहे तो चांगला.
अरे जरा सरबत दे ना.
पावासोबत लय भारी लागेल. पाव घेऊया. प्रत्येक गावचा प्रत्येक एरियामध्ये कुठल्या ना कुठला तरी पदार्थ फेमस असतो, तसा हा म्हसळ्यातला फेमस. अजून काय काय आहे ते जरा चेक करू आपण, फिरू अजून. पावासोबत मस्त लागतोय. आणि एका रगड्यासोबत 4 पाव मिळतात. 20 रुपयात तुम्हाला हा पूर्ण बाउल भरून रगडा मिळतो. आम्ही फेमस इकडे रगडा पाव खाल्ला, त्याला इकडे लगडा पाव बोलतात. मस्त पोट भरलं. मगाशी पिस्ता सरबत प्यालो, आता हे आहे पायनॅपल सरबत. आणि हे छान आहे, युनिक टेस्ट आहे पण, म्हणजे त्याचा जो स्ट्रॉंग फ्लेवर येतोय, म्हणजे नुसता याच्यामध्ये त्याच्या पीस नाही टाकलेत, तो फ्लेवर पण आहे. तर मंडळी आता आपण सुका मच्छी मार्केटच्या इकडे आहोत. बाहेर ही दुकानं बघते सगळी लाईनीमध्ये, अगदी रांगेमध्ये जवला, आंबळ दाखवतो या बघायला. लेपा आहेत, लेपा लेपा लय कमी येतात ना, मी मंडणगडचा.
मंडणगड मी दापोलीची हर नाही पाचची
हा, मी कोलमांडल्याच्या पलीकडे बानकोट माहिती आहे?
माहिती आहे, मी हर नाही पाचची.
पाचची तुम्ही इकडे?
हा, काजेतली भरत कोल्हा मला दिलेली.
अच्छा, मग इकडे तुम्हाला दिले, तिकडे तुमचा माहेर आहे.
माहेर हा.
वा, म्हणजे गावाला भेटले आम्हाला.
आपल्या आपल्या रायगड जिल्ह्याच्या, आपण नाही रत्नागिरी जिल्ह्याच्या.
हे रत्नागिरी जिल्हा लागतं आमच्याकडे, बरोबर. आमच्या गावाला भेटले.
गावाला भेटले मग.
<laughs> अरे सगळे आपलेच गाव आहेत, रायगड म्हणा का म्हसळा म्हणा का, सगळं आपलंच आहे.
मग आपलाच गाव.
तर इकडे आंबळे काकी जरा सांगा, हे कसं काय किलो, कसं काय पाव किलो, आपल्या लोकांना माहिती पडेल सगळ्यांना, मग लोक येतील इथं.
हे पाव आम्ही असं 100ला विकतो, पण 150ला अर्धा देतो.
100ला विकतो. अच्छा, 150ला अर्धा येतात. आणि हे
अर्धा देतो. ही पण 100, पण 150ला अर्धा. हे फक्त 100 पाव.
150ला अर्धा, पाव 100, म्हणजे 400 रुपये किलो.
हां, हा, बोंबील आहे.
पण फ्रेश आहेत बघा, बघून घ्या. या साईडला बघता हे बोंबील एकदम ताजे आहेत बघा.
ताजे आहेत, एकदम फ्रेश माल.
फरक असतो रेट.
इथला ओरिजिनल मसला बोलीचा एक नंबर.
आता ही मच्छी मग कुठं दिघीवर नाही ते?
डिगीवर.
दिघीची मच्छी फेमस आहे, तुम्हाला माहिती असेल. हे आहे ढोमा.
हां
ढोमा पण असा सुकवलेला सुकटामध्ये मिळतो, तो कसा?
हां, तो 100 पाव 150ला अर्धा किंवा 120ला पण अर्धा.
हो, 150 अर्धा, 100 पाव, 120ला अर्धा पण देतात, म्हणजे स्वस्त आहे.
कसा गिरे तसा.
आता ही बगी बघा ना, किती मस्त फ्रेश वाकटी, आणि असा कालवण एवढा भारी जबरदस्त म्हणतो ना, बघा किती फ्रेश आहे.
हा, कमी जास्त तसं. ही वाटते चिरलेली मस्त पैकी. जबरदस्त होतो कालवणाचा. येता येता आता इकडे या.
हे कसं का की
ही 100 पाव 150ला अर्धा.
150ला अर्धा. खारी आहे.
खारे पण कालवण कसं मीठ टाकून लय भारी कालवण.
हा, मग मस्त. मला माहिती आहे खारी जी असते ना बघी, एक नंबर टेस्ट असते.
ही हा ती लय खूप टेस्ट असते.
आणि दिघीची मच्छी म्हणजे
ही भाजल्या बिजल्यावर ना एक दोन भाकरी तरी या एका तुकडीची खाते.
होय ना. ही तेंडली कशी आहेत?
100 पाव 150ला अर्धा.
ओके, 150ला अर्धा. आणि ही मांदेली, मांदेली बघा किती फ्रेश आहेत.
हे पण मांदिली 100 पाव 150ला अर्धा. फ्रेश आहेत, मोठे मोठे आहेत मांदिली.
मांदेलीचं तुम्ही असं एकदम बेस्ट आहे,
पत्ता बित्ताला चांगला ही मांदिली. आपलं ऑपरेशन केलं तर ह्या पत्ताला उत्तम चांगलं.
ऑपरेशनसाठी झालेल्यासाठी चांगलं आहे. आणि बघून घ्यायची, इकडे ताजी मच्छी मिळते. आणि या साईडला बघायला अजून काय आहे. उभे सोडे कसे आहेत हे? 1400 की 1600? बघा 1600 रुपये सोडे बघ कसे आहेत ते. कधी आला तर तुम्ही इकडे घ्यायला या. आणि हे तुम्ही घरी बनवता ना असे? तुमच्या घरचेच आहेत. वा, माखूल बघा ना इकडे, एकदम ताजी करकरीत माखूल, एकदम फ्रेश. अशी माखूल कधी कधी अशी जुनी झालेली असते, पण इथे एकदा फ्रेश माखूल आहे. हे माखूल बघा, पूर्ण ही मच्छी सगळीकडे दिसते ना, सगळी ताजी आहे. आणि ही वाकट्या बघा, या छोट्यावाल्या वाकट्या अशा भाजून खायला लय मस्त लागतात. आमच्याकडे आगोठ्या टायमाला अशा वाकट्या घेतो आणि सुकवून मस्त पावसाळ्यात खायला होतात. कसे? 100ला पाव, 150ला अर्धा. तर असं वाटतं हे पण घ्यावे, तर लेपा घेऊया. मंडळी या साईडला बघताय सुका मच्छी बघून झाले, बाजूलाच तुम्हाला ओली मच्छी, ताजी मच्छी बघायला मिळते. इकडे तुम्हाला अगदी फ्रेश मच्छी दर दिवशी आणि वर्षाचे 12 महिने, पावसाळ्यात पण खाडीची मच्छी असते. माकली, हलवा आहे, कोळंबी आहे, सुरमई आहेत, वाकटी आहे, करली वगैरे सगळं आहे.
अरे आता चाली ते घेतली.
वा, पूर्ण बाजार भरलेला बघा.
ताजी सुरमई,
ह्या पण गेल.
सुरमई पण आहे, बगी पण आहे, एवढ्या मोठ्या मोठ्या बग्या आहेत. तुम्हाला मच्छीच्या स्क्रीनवरून समजत असेल किती एकदम ताजी मच्छी आहे. बांगड्यांचा वाटा कसा आहे? 100ला ना. बघा किती मोठे मोठे बांगड्या आहेत. एक लावून पण देणार, लावून पण देणार, बोला लावतात ते. ताजी मच्छी. आणि इकडे कटिंग करणारे काका. काका तुम्ही कसे किलोवर घेता? किलोवर कटिंग करता मग कशी ती? 10-20 रुपये? हा, 10 रुपये 20 रुपये साईजच्या हिशोबाने. मार्केटमधून बाहेर पडलं तर तुम्हाला खेकडा वगैरे असं पण मिळणार. हे बघा म्हाराई शिवले, आपण आमच्या गावाकडे मी काढतो ना म्हाराई, शिपे मोठे मोठे. हा, हे शिवले पण आहेत बघा, हे छोटे म्हाराई. तर हे पण तुम्हाला बघायला इकडे मिळतात, खरेदी करता येतात. हे खाडीची मच्छी बघा. आणि खेकडे कसे काय काकी? 600 रुपयाला कमी होणार, म्हणजे 500ला पण देणार. आणि हे वाले 300 रुपयाला, हे 150 रुपयाला. हे पगोलीचे सगळे ना? पगोलीचे ना? वा. इकडे पण खेकडे आहेत बघा, या ताईकडे खेकडे मस्त मोठे मोठे भरलेले चांगले, ताजी मच्छी एकदम फ्रेश. आणि बाजाराला इकडे आला ना की इकडच्या गावाला ज्या काकी वगैरे असतात ना, ते इकडे येऊन मच्छी खरेदी करतात बाजारात ना. आणि घरी जाऊन मग कालवण सांबारा, जसं आम्ही कसं केडसी जातो, बाजार खरेदी केला की बाजारात जायचा, घरी जाऊन मग संध्याकाळी दुपारी गरम गरम कालवण आणि भात असे आई करते. तसं इकडे काकी वगैरे येऊन इकडच्या आजूबाजूच्या गावातली माणसं येऊन खरेदी करतात आणि घरी नेतात. सो हा असा फिश मार्केट. तुमच्या घरचीच आहे का काकी ही?
हो, घरची घर.
माटाची ना?
हो.
कशी जुडी?
20 रुपयाला एक.
20 रुपयाला एक. बघा एकदम फ्रेश ताजी. इकडे बघा पाना खंड सुपारी सगळा. चला इकडचं मार्केट बघितलंय, फईम भाषा इकडे रगडा खाल्ला आणि त्यानंतर आता जाऊया आपण बाजारात, बघूया कुठे अजून काय बघायला मिळतंय. तर मंडळी म्हसळ्यात पूर्ण मार्केट फिरता फिरता आम्ही एक हॉटेल शोधत होतो जिथे आम्हाला काहीतरी दुपारचं खाता येईल, पण असं पोट भरलेलंच आहे, पण म्हटलं थोडासा टाइमपास करूया, इकडे फिरूया जरा. तर मार्केट फिरता फिरता आम्हाला हे कदम फर्निचर मार्ट हे दुकान दिसलं. त्या दुकानामध्ये ज्या वस्तू आहेत ना बनतात त्या एकदम युनिक आहेत, म्हणजे नुसतं बोलते म्हणून युनिक नाही, असं दुकान मला वाटत नाही कुठे असेल एकाच ठिकाणी एका छताखाली, जिकडे सनई म्हणा, कोयती म्हणा, तलवारी म्हणा, ज्या तलवारी लाकडाच्या त्यांनी बनवल्या आतमध्ये, किंवा A to Z लाकडी वस्तू स्वतः त्या हाताने बनवतात आणि त्यांचा हा पारंपरिक व्यवसाय आहे. तर म्हटलं ते काकांना त्यांचं दुकान आपण लोकांपर्यंत पोहोचवूया. म्हणजे श्रीवर्धनमध्ये तुम्ही येत असाल म्हसळ्यामध्ये तर ह्या दुकानाला नक्की भेट द्या. रोडचं नाव आहे काका काय, दिघी रोड ना? हा दिघी रोड आहे. तर काकांना पहिलं भेटूया. बघताय हे आहेत नथुराम कदम काका. तर नथुराम कदम काका पहिलं सगळ्यात त्यांचं स्वागत आपल्या चॅनलवरती. काका तुमचा हा खूप जुना पारंपरिक व्यवसाय, किती वर्ष झाले असतील?
मी मुंबईला काम शिकलोय.
मुंबईला शिकलात काम, सुतार काम शिकलात, लाकडी काम शिकलात आणि इकडे बनवायला लागलात मग.
हां हां, लाकडी काम. हां, इकडे काम.
तर तुमच्याकडे काय काय बनतात? हे असे तलवारी बनतात.
हा, लाकडी तलवार आहे,
हे बघा, जे आता आम्हा कोकणकरांची कला र नमन बघायला चला, त्याच्यामध्ये तलवारी वापरतात, तशा प्रकारची हे तलवारी तुम्हाला इकडे म्हसळ्यात भेटणार.
लाकडी बंदूक आहे, लाकडामध्ये.
हा लाकडी कोयता तर ओरिजिनल खतरनाक.
लाकडी बंदूक आहे.
मला तर मगाशी वाटलं होतं काय हे खरोखर ओरिजिनल आहे. हे तुम्हाला वाटेल का हे डुप्लिकेट आहे, म्हणजे लाकडाचं आहे, हे लाकडाचं आहे. आणि ही बंदूक बघा, हा अण्णा नायकांची बंदूक आहे.
लाकडाची आहे.
<laughs> काका, मग ह्या वस्तू सगळ्या तुम्ही कुठे देतात, विकता?
मी टुरिस्ट लोक येतात ना बाहेर.
पण टुरिस्ट लोक वापरतात घरात ठेवायला, शोकेसला.
हा, घरात शोकेसला. आता मी आमच्या घरी पण लावले, दिवेआगरला हॉटेलमध्ये पण काय लोकांनी भोवरा लाकडी तिथेच आपलं बनवलेलं आहे.
हा हा ना, भोवरा लाकडं सगळे मिळतात तुमच्याकडे हे.
हा, बारापट्टा.
तर आमच्या पट्ट्यामध्ये म्हसळा, मंडणगड, खेड, दापोली साईडला ही सनई फेमस आहे ना. खालूबाजामध्ये सनई पाहिजे, पण ही खरोखर सनई वापरतात सनईसाठी.
हो, खरं खरं. जे वाजवणारे येतात ना, वाजून येतात आणि बघतात वाजवून.
ह्याला फक्त तुमच्याकडे फक्त ह्याला इथं पान लावायचं आपल्याला आणि बाकी सगळं सेम आहे.
हा, बाकी ते
हे त्यांच्याकडे सनई पण मिळतात. आता ह्याचं लाकूड कुठलं असतं काका?
खैर असतो, शिवण असतो.
खैराचं जास्त टिकतं ना.
हा, खैराचा वाजायला पण चांगला असतो.
आणि ते तुम्ही नावाचं पण करता, नावाचं दाखवा. या बाजूला बघताय ना, जय जय रघुवीर समर्थ. तर असे पण लाकडाचे कोरीव ते नावं पण काढतात, जे आपल्या मेन डोअरच्या वरती आपण लावतो ते कामाला येतात. या अशा प्रकारच्या कोरीव कामं पण ते करतात. बघा आता हा पोलपाट बघा, हा पण मजबूत आहे. ऑर्डर आली तुम्हाला याची?
हो, हे बनवून ठेवतो मी.
शिवणीचा आहे हा, बघा शिवणीचा पोलपाट.
हा, शिवणीचं
हा आहे कटिंग बोर्ड.
भाजी वगैरे कापण्यासाठी.
मासे, फिश, भाजी काही म्हणा, तुम्ही याच्यावरती कटिंग करू शकतात. आणि हा एवढा हेवी आहे ना, कारण हा भरीव आहे. हे बघा काका, हा शिवणीचा ना, आपण शिवणीचा आहे.
हो, शिवणी.
या नारळ खिसायच्या खवण्या आहे, तर ह्या खवण्या पण काकांकडे बनतात. आपण कशा विकतो ह्या?
हे 300, 350.
300 350 पूर्ण हे सगळं लावून रेडीमेड.
हा हा, लावून.
आणि हे काय आहे?
शेवया बनवतात ना, ते जास्त वापरतात. आता लोक जे वापरणारे वापरतात.
शेवयांसाठी, हे शेवयांसाठी वापरतात. हे बघा, ही आहे बैलगाडी, ही पण त्यांनी स्वतः हाताने बनवले. तर इकडे हे बैल लागतात असे इथे इथे लागणार आणि त्याला बैल लावून मग तुम्ही हे शोकेसला तुमच्या घरी लावून ठेवू शकतात ना काका.
ते इथे बनवून ते करू शकतो ना. पालखी पण.
पालखी पण बनवता, म्हणजे एखाद्या कोणाला ग्रामदेवतेची पालखी पण बनवायची असेल तर काकांचा नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर देईन, तर काकांना जरूर संपर्क करा.
हो.
कार्ड आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये यांचा नंबर पण देईन.
कुलस्वामीचे देवारे असतात ना आपले, खाली जमिनीवर ठेवायचे.
कुलस्वामीचे हो, हा जमिनीवर ठेवायचे,
हे भिंतीला आपण टांगून ठेवतो त्यातले देवारे आहेत.
ते भिंतीला टांगायचे, ते पूर्ण सागवानाचे आहेत.
आणि सागवान लाकडाचे आहेत.
ते कसे बनतात ते?
हो. हा तरी पण सागवान 4000पर्यंत जातो.
तो 8,000पर्यंत जातो.
हा मोठा आहे तो 8,000.
हां, हा पूर्ण सागवान.
पूर्ण सागवान ना?
गाव गाणी कोंडा, कोंड्याचे.
तुम्ही गाणीचे? कोंड्याचे. तुम्ही कोंड्याचे प्रॉपर इकडे येऊन दुकान टाकलं.
हां,
तर मंडळी, आम्ही कदम काकांच्या या फर्निचर मार्टला भेट दिला. म्हसळ्याचं मार्केट फिरलो, तिकडे फहीमबाईचा आम्ही रगडा लगरा खाल्ला, तिकडे छान वाटलं. फिश मार्केट, मासे सुकट घेतले. काका आहेत कोंड्याचे, त्यांचं गाव तिकडे आहे पण त्यांचं दुकान इथे आहे.
तालुका श्रीवर्धन.
तालुका श्रीवर्धन लागतो, पण ते म्हसळ्यात सेटल झालेत. मुंबई केली त्याने, रिटायर व्हायचे त्यांची वय आहे, पण ते अजून पण त्यांनी हार नाही मानले, ते व्यवसायात आहेत. आणि माणसाने कुठे ना कुठेतरी बिझी राहावं तर त्या माणसाचं माइंड फ्रेश राहतं. हे काका आम्हाला लाजवतील असं ते एकदम फिट आतमध्ये काम करत होते, म्हटलं त्यांना आपण दाखवूया. सो काका, खूप छान वाटलं, तुमचे आभारी आहोत आम्ही. चांगली माहिती दिली, लोकांपर्यंत ती माहिती पोहोचेल. नेक्स्ट टाइम आम्ही येऊ तेव्हा काहीतरी तुमच्याकडून नक्की वस्तू खरेदी करून जाऊ, कारण आमचा दौरा थोडा पुढे अजून आहे. म्हणजे श्रीवर्धन, अगदी आम्ही दिघी वगैरे जायचं प्लॅनिंग आहे, हरिहरेश्वर वगैरे बघूया, दिव्या वगैरे फिरायचं आहे. तर आम्ही हा व्हिडिओ इकडे संपवतोय. आम्हाला इकडे ॲक्च्युली ठाकरोली गाव आहे, तिकडे पण जायचं होतं. अजून काही गावं आहेत म्हसळ्यातली आहे आजूबाजूची, तिकडे आपले सबस्क्रायबर मंडळी खूप आहेत, तर त्या गावांना पण भेटी द्यायची होती. कारण आमच्या ह्या ट्रिपचा उद्देश हाच होता की नवीन नवीन गावं एक्सप्लोअर करूया, ते फिरूया. ऑफ बीट थोडीशी यावेळेस आपण प्लॅन करू ट्रिप, तसंच काहीतरी आमचा प्लॅनिंग होता, पण सगळ्या गोष्टी शक्य होत नाही. आम्हाला दुपारी पोचायचं आहे श्रीवर्धनमध्ये, तर दुपारी तिकडेच जेवण करू कुठे काहीतरी एखाद्या हॉटेलमध्ये, आणि काकांची रजा घेतो आणि ह्या व्हिडिओ पण इकडेच थांबवतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट, तुमच्या प्रतिक्रिया द्या. आणि चॅनलवरती नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ मी नक्की घेऊन येईन. तुम्ही मला कमेंट करून पण सांगू शकता कुठले कुठले व्हिडिओ बनवायला पाहिजे. Thank you so much. Bye.